कोरोना जाणार नाही, मात्र बदलत्या वातावरणामुळे सध्याचे आजार काळजी घेणेच, कामगार मंत्री सुरेश खाडे यांचे वक्तव्य. राज्यात कोरोना सदृश स्थिती असली तरी कोरोना हा नेहमीच राहणार आहे, असा दावा कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी SANGLIत बोलताना केला. सध्या वातावरण बदलते आहे, अशामुळे वात बदलत्या वातावरणामुळे सर्दी, खोकला असे आजार होत आहेत, मात्र तरीही कोणी घाबरून जाऊ नये, मात्र काळजी घ्यावी, असे आवाहन खाडे यांनी केले आहे.
काय होतं, मागल्या वेळी कोरोनाला एक भीती निर्माण झाली होती. जसा डेंग्यू आहे, जसा मलेरिया आहे, जसा हिवताप आहे, जसा हे आहे, चिकनगुनिया आहे, असाच हा रोग येऊन जाणार आहे, कायम राहणार आहे, तो तो जाणार नाही कुठे. पण आज परिस्थिती अशी की क्लायमेटवर डिपेंड राहतं बरंच. आज थंडी आहे, सर्दी आहे, सर्दी झाली, खोकला चालू झाला, सगळा चालू झाला, आणि जर तिच्या मनात जर बाव आला की मला कोरोना झाला आहे काय, पण त्यामुळं जनतेला मी आवाहन करेन की अशी सर्दी पडसं झालं असेल तर कोरोना होऊ शकत नाही आहे, कोरोना होत नाही आहे. त्यामुळं सर्दी पडसं थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे होऊ शकतं, त्यामुळे वातावरण बदलतं, त्यामुळे बॉडी रिपीट होतो, त्यामुळे कोरोना झाला असं समजू नका, कोणी घाबरू नका.
वातावरण बदललं.
तरी पण आमचं SANGLI जिल्ह्यातलं महानगरपालिका आणि ग्रामीण प्रशासन सज्ज आहे. जसं कोण आढळलं तर त्याची व्यवस्था व्यवस्थित होईल, ट्रीटमेंट व्यवस्थित होईल, सगळं व्यवस्थित होईल, चिंता करायची नाही आहे. त्यामुळे काय झालं तर काय होईल, पहिल्यासारखी भीती तर राहिली नाही आहे. यंत्रणा टेक्नॉलॉजी मोठी झालेली आहे, गोळ्या औषधं पाणी सगळे व्यवस्थित आहेत, त्यामुळे कोणीही भीतीचं वातावरण तयार करू नये आणि भीती बाळगू नये. त्यामुळं शासन प्रशासन तुमच्या बरोबर आहे, तुम्ही चिंता करायची नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.